तू पण बनव आणि सर्वांना घरच्यांना पण खाऊ घाल आणि तू पण खाय छान अशी भजी.
हे बघ पोरी, मी घेतलेले पोपट मिरची, त्या मिरचीची मला भजी करायची, मस्त अशी भजी झणझणीत.
त्याच्या आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. मी आता याला चिरून घेणार आहे, तर चिरून कशी घ्यायची हे पण दाखवणार आहे तुला. अशी आपल्याला मिरची उभी चिरून घ्यायचे, त्याच्यातल्या साऱ्या बिया काढून घ्यायचे भजी करायसाठी. अशा बिया काढून घ्यायचे सर्व. अक्का चिरा किंवा अर्धी त्याला दोन तुकड्यात चिरले तरी चालतंय. असे सारा बिया काढून घ्यायचे, साईडला ठेवून द्यायचे आणि अशी अशी उभी चिरून घ्यायचे आणि त्यातले बिया सारे असे काढून घ्यायचे बाहेर. सर्व मिरची अशी चिरून घ्यायची आपल्याला. हे बघ मुली, मस्त अशी मिरची चिरून घेतले मी. काही दोन तुकडे चिरले, काही अशी अक्की अक्की चिरले. या प्रकारे असे आपल्याला चिरून घ्यायचे. आणि आता आपण ह्याचा मसाला तयार करूया भजी करण्यासाठी. हे बघ मुली, आपल्याला सर्वात आधी बेसन घेतलेले मी इथं. तर बेसन आपल्याला एक बाउलमध्ये टाकून घ्यायचे, जेवढं लागेल तेवढं मिरचीला तळण्यासाठी. तर मी इथं दोन ते तीन चमच बेसन टाकून घेतले. त्याच्यामध्ये आपण एक चम्मच ओवा टाकून घ्यायचे. त्याला असं चांगलं खसखस खस चोळून घ्यायचे आणि असं त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. चवीनुसार थोडंसं त्याच्यात मीठ टाकायचे, थोडीशी चिमूटभर हळद टाकायचे आणि हे सर्व आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे. या प्रकारे छान असं बॅटर बनवून घ्यायचे त्याचा. लय पातळ नाही, लय घट्ट नाही, भजी करता येईल या प्रकारे. थोडा थोडाच पाणी टाकून छान असं बॅटर बनवून घ्यायचे त्याचा. मस्त असं फेटून घ्यायचे बेसनाला थोडं थोडं पाणी टाकून. लय पातळ करायचं नाही आहे, मीडियमच ठेवायचे आपल्याला. भजी तळता आली पाहिजे अशी. ह्या प्रकारे आपला बेसन तयार झालेला आहे. आता आपण हे बेसन सगळं मिक्स करून घेतलंय छानपैकी. तर आता आपण तळून घेऊया. हे पाय मुली, आपले साऱ्या मिरची आहे ना, चिरलेल्या मिरचीला आपल्याला थोडासा थोडासा असं बोटावर मीठ घ्यायचे आणि आतून असं फिरून घ्यायचे सगळीकडे. मस्त असं भजीच्या आतमध्ये मीठ लागतंय छान असे मिरचीला, आळणी लागत नाही अजिबात मिरची. असे सगळीकडून लावून घ्यायचे छानपैकी. मस्त अशी झणझणीत पोपट मिरची एकदा नक्की बनवून बघ आणि खाऊन पाय कशी लागते. या प्रकारे सर्व मिरचींना लावून घ्यायचे. हे पाय मुली, इथं मी कढाई ठेवले गॅसवर आणि गॅस चालू केले. तर त्याच्यामध्ये आपण आधी सर्वात आधी तेल टाकून घेऊया. भजी तळण्यासाठी जेवढं तेल लागते तेवढं टाकून घ्यायचं अंदाजाने.
इथं मी तीन ते चार चम्मच टाकलेले. आपण तेलाला छानपैकी असं गरम करून घ्यायचे. आपण बेसन मिक्स करून घेतलेले सर्व, त्याच्यामध्ये आपण सर्व मिरच्या टाकून द्यायच्या. त्याच्यामध्ये सर्व मिरच्या टाकून झाल्यावर असं छानपैकी मिक्स करून घ्यायचे. छान असं सगळीकडून त्याच्यात बेसन गेलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचे. आणि इकडे आपलं तेल तापलेलं आहे आणि एक एक भजी आपण काढून घेऊया. हे पण मुली मस्त असं बेसनमध्ये एक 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 मिरची अशी बुडून घ्यायची आहे. असं आतपर्यंत मिरचीमध्ये बेसन गेलं पाहिजे असं. अशी मिरची उचलून असं सोडायचं तेलात. या प्रकारे असे तळून घ्यायचे मिरच्या. सर्व अशा मिरच्या आपल्याला मस्त असं तळून घ्यायचे. एक नंबर भजी लागती. या मिरचीची भजी एकदा नक्की करून पाय, एकदम झणझणीत अशी. एकदा बनवल्यावर सारखं सारखं असं वाटन, सारखं सारखं खावं. एक नंबर मिरचीची भजी, पोपट मिरची. असं हळूहळू उलटून पलटून पलटून असं फिरून घ्यायचे. गॅस एकदम बारीकच ठेवायचं, लय काळसर करायचं नाही आपल्याला. छान अशी मिरची मिरची आतून भाजली पाहिजे मस्त अशी, नाही तर बाहेरून सगळं काळे होते आणि आतून मिरची कच्चीच राहते. त्यासाठी गॅ बारीकच गॅस ठेवायचे आणि मस्त अशी भजी चारी बाजूनी फिरून फिरून छानपैकी अशी भाजून घ्यायची. मस्त अशी तळून निघली पाहिजे लालसर. छान असं सर्व भजी या प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आणि काढून घ्यायचे तेलातून. काढून साईडला ताटामध्ये ठेवून देऊया. प्रकारे असं बेसनामध्ये हे करायचे भजी आणि असं सोडून द्यायचे. सर्व भजी या प्रकारेच करायचे. लय ओव्हर पण बेसन लावायचं नाही, लय जास्त बेसन लावल्यावर पण नुसतं बेसन बेसन लागतंय, भजीचं चव जाते. त्यामुळे इतकं जास्त पण बेसन लावायची भजीला काही गरज नाही, नॉर्मलीच लावायचं, मग त्याला टेस्ट येतं खायला पण भजीला. हे पाय मुली मस्त असे भजी लालसर खरपूस अशी भाजून घ्यायचे उलटून पलटून असे, अजिबात कच्ची राहिली नाही पाहिजे. आतून पण मिरची छान अशी भाजून निघली पाहिजे, त्यामुळे बारीक गॅसवर भाजायचे.
हे पाय मुली, मस्त अशी भजी आपली सर्व मस्त अशी तळून निघालेली आहे. तर आपण हे आता ताटामध्ये काढून घेऊया. असं एका साईडने कडेने घ्यायची आणि थोडंसं तेल नितळून झालं की मग असं उचलून हळूच आणि असे ताटामध्ये टाकून घ्यायचे. सर्व भजी आपले तळून झालेले आहे. हे पाय मुली, मस्त असे भजी टेस्टी टेस्टी एकदम मस्त वास येतोय. हे बघ किती भारी तळून सर्व भजी आपली तयार झालेली आहे. तर आपण एक भजी तोडून पण बघूया, गरम आहे खूप. तर ह्या प्रकारे मस्त अशी भजी आहे बघा किती भारी, आतमध्ये बेसन सुद्धा गेलेलं आहे आणि सगळं आपल्या असं मस्त अशी मिरची शिजून पण निघलेली आहे. एक नंबर तयार झालेली आहे. आता तुम्ही खायला घेणार आहे तर तुम्ही पण या खाण्यासाठी. तर एक नंबर भजी तयार झालेली आहे. या प्रकारे तू पण करून बघ, मस्त अशी झणझणीत तिखट अशी पोपट मिरचीची भजी एक नंबर तयार होते. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कर, शेअर कर आणि कमेंट करायला विसरू नको आणि मला फॉलो कर.